सत्तर पर्सेंट शिजू द्यायचा अशा पद्धतीने करूया. पहिले टमाटे कापून घ्यायचे, शिमला कापून घ्यायची, कांदा कापून घ्यायचा व आपण तवा पुलावला जेवढा तुमच्या अंदाजाने जेवढं तेल घेता येईल तेवढंच तेल घ्या. तर आपण कांदा पहिले असं टाकून घ्यायचा, नॉर्मल गॅस चालू ठेवायचा. तर मिक्स करून घेऊ आपण. मिक्स केल्यानंतर शिमला टाकूया आपण, आपण जे कापले होते मागाशी ते शिमला टाकून टमाटे टाकूया. हे टमाटे येतील आपले, बारीक कटिंग करून घ्यायचे. तर आपले वाटाणे येतील, त्याला ग्रीन पीस म्हणतात, मार्केटमध्ये भेटून जातील तुम्हाला. तर वाटाणे टाकून झाल्यावर आपण मिक्स करून घेऊ त्याला चांगल्या पद्धतीने. आपण आता मसाले टाकूया त्याच्यामध्ये. पावभाजी मसाला आहे, चिकन मसाला आहे, कोंबडा मसाला आहे, लाल मिरची आहे त्याच्यामध्ये, हे आपली कस्तुरी मेथी येईल त्याच्यामध्ये, हा बिर्याणी मसाला आहे व खडा मसाला मिक्स आहे त्याच्यामध्ये. आपण घरी बनवतो मसाला. मीठ आलेलं आहे, आपलं सिक्रेट मसाला आलेला आहे. तर आपण मिक्स करून घेऊया. व आता अद्रक लसूण पेस्ट टाकली आपण, ते टाकून झालं थोडं मिक्स करून घ्यायचं व पाणी टाकायचं थोडंसं. ते भाज्या वगैरे शिजले पाहिजे, ते टमाटे वगैरे ते शिजून झाल्यावर राईस टाकूया आपण आता. तर राईस आणूया आपण पहिले, परत कस्तुरी मेथी टाकूया. आता राईस आलेला आहे वरतून, वरतून आला तो धनिया टाकूया आपण. धनिया टाकून मिक्स करून घेऊ आपण राईस. तर आपला राईस तयार झालेला आहे. सर्वात पहिले तेल टाकायचं, मग लसूण अद्रक पेस्ट टाकायची, ते चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आपण, लालसर झाली पाहिजे. त्यानंतर आपण मसाले टाकूया. ते माझा पावभाजी मसाला आहे व कोंबडा मसाला आहे आणि मीठ, लाल मिरची व माझा एक सिक्रेट मसाला आहे तो टाकलेला आहे आपण त्याच्यामध्ये. तर एकदम असं चिपकू द्यायचं तव्याला, मिक्स करून घ्यायचं चांगल्या पद्धतीने, म्हणजे कसं खारट वगैरे झाले नाही पाहिजे. तर आपल्या अंदाजाने मीठ वगैरे तेल टाकायचं, त्रास नाही झाला पाहिजे. तर थोडं पाणी टाकायचं, थोडं मिक्स करून व तुमच्या अंदाजाने जेवढी क्वांटिटी बनवायची तेवढं पाणी टाकू शकता तुम्ही. तर मी पाणी टाकलेलं खूप, तवा मोठा आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये छोटा दिसत असेल.
तर पाणी टाकून झाल्यावर त्याचे आपण वरचे ते तरंग काढू, त्याचं तिखटपणा कमी होईल, ते वरतून आपल्याला टाकता येईल. आता कस्तुरी मेथी टाकली आपण. कस्तुरी मेथी टाकून झाल्यावर आपण तरंग काढून घेऊया. तर जसं मिसळलं तर तसं पावभाजीला पण आपण काढू शकतो. तर आता आपण कस्तुरी मेथी टाकूया त्याच्यामध्ये. कस्तुरी मेथी टाकून झाल्यावर आपण भाजी टाकूया त्याच्यामध्ये. भाजी कलर टाकलेला आहे आपण खायचा, थोडा बटर वगैरे टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, पण आपण त्याला मिक्स करून घेऊ चांगल्या पद्धतीने. मिक्स केल्यानंतर आपण चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये परत बटर टाकायचं आहे. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाले आपले, तर आपण आता बटर धनिया टाकूया. धनिया टाकून झालेलं आहे, तर आता आपण फ्रेश क्रीम टाकूया. आपण मार्केटमध्ये भेटून जाईल अमूल फ्रेश क्रीम, कमी याच्यात मिळते. तर आपली भाजी रेडी झालेली आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.